साऱ्या महाराष्ट्रात राहुल भाई मथुरचा जय जयकार. आगरी समाजाचा तो हिरा राहुल भाई यो हाय लय न्यारा. आगरी समाजाचा तो हिरा राहुल पाटील हाय लय न्यारा.
आता म्हणतात धरतो याच्या आधी पण धरायचो ना, पुढे पण धर.
कधी कसा कुठे मला तुझा छंद लागला, असा कसा बाई छंद लागला, तुझा छंद लागला, रंग लागला, तुझा रंग लागला. कधी कसा लागला, असा कसा बाई मला तुझा रंग लागला.
सगळ्याला कमी समजायचं, आईच्या पदराला कधी कमी समजायचं नाही, उपकार कधी कमी समजायचे नाही. आपल्या आयुष्यात सगळ्यात मोठं काय असेल तर फक्त आईचा पदर आहे.
साऱ्यांचा फेवरेट बनलाय तो विषय गंभीर हाय. सारा मार्केट हलवलाय आमच्या भाऊन, भाऊन सारा मार्केट हलवलाय.
पडू दे ठिणगी, लागू दे बनवा, आई चरुण फेड तू, भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
काय तोच साऱ्यांच्या पुढे कधी धीरच घेईना थोडा, कधी धीरच घेईना. आम हरवायचं सोडा घालतोय राडा रामचाच बैल गाडा. आम हरवायचं सोडा घालतोय राडा रामचाच बैल गाडा. साऱ्याच पडती गार त्याला पाहिल्यावर जावा विठ्ठल ड्रायव्हर बसतोय आमचा, विठ्ठल ड्रायव्हर बसतोय आमचा छकड्यावर. विठ्ठल ड्रायव्हर बसतोय आमचा छकड्यावर. शून्यातून विश्व केलं निर्माण, कित्येक त्याचे झाले फॅन. दिला आशीर्वाद त्याला भिकाईन, क्षेत्र निवडलं रमलई मन, निवडलं रमलई मन.
हे किती जणांनी केली मस्ती, भाऊशी भाईगिरी नाही हो सस्ती.
हस्ती भल्या भल्यांनी खाल्ली खस्ती,
अरे आज हो दादाच्या नावानं झालाय सिस्टम सारा प्यार.
राज हो दादाच्या नावानं झालाय सिस्टम सारा प्यार.
दोषात आपला झालाय King is back.
त्याच थाटात त्याच जोशात आपला झाला या king is back.
Challenge होता किती जणांचा, कळाला दरारा त्यानं मथुरचा, कळाला दरारा त्यानं मथुरचा.
मागणा सरायचा एका हुकमाचा, नाद नाही करायचा राहुल भाई.
राहुल भाई पाटील यांचा बिनजोडचा बादशाह लाडका मथुर, अरे केलाय ना कमबॅक वा.
नाही हो कमी, नाही हो कमी, नाही हो कमी, कुठंच पडलो नाही हो कमी.
अरे किती काले किती का गेले, किती काले किती का गेले, आम्ही तर कायम वजनात, आम्ही तर कायम वजनात. जोडी येवन हाय नंबर वन बघा हो महाराष्ट्रात, आमची जोडी येवन हाय नंबर वन बघा हो महाराष्ट्रात, आमची जोडी येवन हाय नंबर वन बघा हो महाराष्ट्रात.
प्रत्येक अड्ड्यामध्ये आमच्या कॉकटेलचा आहे धाक, प्रत्येक अड्ड्यामध्ये आमच्या कॉकटेलचा आहे धाक. पावर संदीप पिंटू शेट मोडक, पावर त्याचा मालक तो संदीप पिंटू शेट मोडक, मालक तो संदीप पिंटू शेट मोडक.
हे नकोच फोडू काना माझी घागर आज रिका.
अंबाच्या धाकात नट होय माझ्या नाकात कन्या राधी अंबाच्या धाकात.
मयूर.
बाई मी तुळजापूरला जाते ग, बाई मी मातापूरला.
बऱ्याच विश्रांतीनंतर परत एकदा मालकाचं नाव अजरामर करण्यासाठी सज्ज.
मैं जाऊं पतली गली बटली मुझे हाथ नको लाऊं, ऐसे छप्पन है लाइन में.
पिष्ट अखीव रेखीव आणि मजबूत बांधा. देवाने त्या बैलाच्या शरीराकडे बघितलं तर या ठिकाणी बघतच बसावं असं वाटतं. असा या ठिकाणी उरळी.